आमदार इद्रिस नायकवडी यांच्या प्रयत्नातून म्हैसाळ जिल्हा परिषद गटात तीन कोटी त्र्याऐंशी लाखांच्या विकास कामांचा शुभारंभ. म्हैसाळ जिल्हा परिषद गटातील म्हैसाळ, वड्डी, टाकळी आणि बोलवाड या गावात आमदार इद्रिस नायकवडी यांच्या माध्यमातून मंजूर तीन कोटी त्र्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार इद्रिस नायकवडी, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. महादेव दबडे म्हणाले की, आमदार इद्रिस नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या माध्यमातून गटतट बाजूला ठेवून केवळ विकास कामे करण्यावर आमचा भर आहे. गावातील विविध समस्या सोडवण्यासाठी जिल्हा परिषद गटातील बोलवाडमध्ये ऐंशी लाख, टाकळीमध्ये एक कोटी पंच्याण्णव लाख पंच्याण्णव हजार रुपये, वड्डीमध्ये छत्तीस लाख रुपये आणि म्हैसाळमध्ये बहात्तर लाखांचा निधी दिला आहे. या कामाचा शुभारंभ झाला आहे. या सर्व गावातील अन्य कामेही प्रस्तावित केलेली आहेत. येथे मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. महायुती म्हणून आम्ही गावागावात विकास कामांना गती देत आहोत. गावातील आवश्यक ठिकाणी विद्युत रोहित्र बसवण्यासाठी देखील निधी उपलब्ध करून दिला असून यातून शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचे श्री दबडे यांनी सांगितले. यावेळी बोलवाडच्या सरपंच निगार शेख, टाकळीच्या सरपंच हिना नदाफ, राधिका हारगे, नीलम दबडे, शीतल सोनवणे, नीता आवटी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड, तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे, माजी सरपंच सुहास पाटील, माजी पंचायत समितीचे सदस्य किरण बंडगर, अरुण गडकरी, भैया उपाध्ये, सुलेमान मुजावर, राजू शेख, अजित कांबळे, मनोज नांद्रेकर, मनसूर नदाफ, मुसा गोधड, अनिल शिरसाट, सूरज भगत, प्रमोद वाघमारे, रियाज शेख, सतीश दबडे उपस्थित होते. म्हैसाळ जिल्हा परिषद गटात विकास कामांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने अजितदादा गट पक्ष संघटना वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले आहेत. विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांनी म्हैसाळ, वड्डी, टाकळी आणि बोलवाड या विक गावातील विकास कामांना आमदार इद्रिस नायकवडी यांच्या माध्यमातून उपलब्ध उपलब्ध करून दिलेला विकास निधी बरेच काही सांगून जात असून या गटात महादेवदादा दबडे यांचे वर्चस्व वाढताना दिसत आहे.